चला तर आपण बनवूया आज आगळे वेगळे अशी टिक्की. तर तुम्ही बटाट्याच्या किंवा पोह्याच्या, रव्याच्या खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या टिक्क्या खाल्ल्या असतील, पण फणसांच्या बियापासून तर आतापर्यंत नसनच खाल्ली. तर मी इथे बनवणार आहे फणसांच्या बियाची वडी. तर त्यासाठी मी ते सगळ्या बिया काढून घेतल्यात आणि कुकरमध्ये पाणी टाकून आपण छान सात ते आठ शिट्ट्या काढून घेणार आहोत. म्हणजे मस्तपैकी शिजतील. ते थोडे कडक असतात, शिजायला वेळ लागतो त्याला. किंवा तुम्ही त्याला अद्रकसारखं असं थोडंसं ठेसून घेतलं आणि मग जरी शिजवलं तरी पण चालते. तर त्याला दोन लेअर असतात, ते पण व्यवस्थित सोलून घ्यावं लागतात आपल्याला. तर दोन्ही प्रकारचे हे बघा अशा प्रकारे मी सोडू सर्व सोलून घेणार आहे. आणि सर्व सोलून घेतलं की एकतर तुम्ही त्याला मिक्सरमधून सुद्धा काढू शकता पाणी न टाकता, किंवा जर त्या बिया शिजल्या असतील तर अशा मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. तर मी ते मॅशरनेच करून घेतले आहेत बिया बारीक. तर त्यानंतर आपण त्यात टाकूया कांदा, कॉर्नफ्लॉवर. हे ना कटलेट खूपच छान लागतात खायला, खूपच टेस्टी आणि सीझन सध्या त्याचा आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यात आपण टाकूया कॉर्नफ्लॉवर टाकले, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, मीठ, लाल तिखट, आलं लसणाचं पेस्ट, हळद, हे सगळं टाकून आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. जर वाटलीच तुम्हाला गरज तर थोडंसं पाणी टाकून छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त पण त्याला पातळ नाही करायचं आहे. जसं आपण त्याच्या वड्या तयार करू शकतो इतपतच त्याला मळून घ्यायचं आहे छान. हे बघा अशा प्रकारे मी त्याच्या वड्या तयार करून घेतल्यात. तुम्ही याला कटलेटही म्हणू शकता किंवा टिक्की पण म्हणू शकतात. तर मी तयार करून घेतल्यात सगळ्या आणि इथे वाटीत पाणी घेतलंय, त्यात दोन चमचे मैदा टाकलाय आणि थोडंसं मीठ टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. छान व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये त्या वड्या आपण डीप करून ह्या शेवया घेतल्यात मी, त्यामध्ये डीप करणार आहोत. आणि हाताच्या सहाय्याने आपण त्याला असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं जेणेकरून ते निघणार नाहीत. आणि ते तेल गरम करून छान असं मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलंय. तर हे बघा खूपच छान लागतं ते खायला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.